मंडळी, नवीन दिवस, नवीन सुरुवात. आणि बघा,
मम्मी रुसल्या.
माईक नाही आणलाय.
मम्मी रुसल्या पप्पांमुळे, आमच्यामुळे नाही. जाऊया, आज आपण चाललोय APMC market explore करायला. तर मम्मीला जरा काय म्हणतात ते, घाटी मसाला बनवायचा आणि काय म्हणतात ते,
आम्हाला घाटी मसाला बनवायचा आहे,
सौदा
सौदा सौदा घ्यायचा आहे, सौदा करायला जायचा आहे.
सौदा घ्यायचा आहे.
सौदा करायला घ्यायला.
अच्छा, सौदा करायला जायचं आहे,
कोणाचा करतो सौदा?
सौदा करायला जायचं आहे, सौदा. सो सो स्टे
काय ट्यून विथ अस. आम्ही उघडणार कधी
घेतला.
ते विमान कावळ्याचे तिथं की मला दिसतंय
हा, चाललंय विमान.
थांबलंय एका जागी.
एका जागी तो पोपट झाला असता आमचा,
झाला असता नाही, झालेला आहे.
असता झालेला आहे तसा बऱ्यापैकी. कारण की आम्ही सचिन भैयाला फोन केलेला, जो की माझा मावस भाऊ आहे.
एक
त्याला विचारलं आम्ही की मार्केट ओपन असेल का, तर तो म्हणला की असेल, आणि तो वाशीमध्येच राहिलाय.
तो वाशीमध्येच राहा.
तर तो म्हणला की असतं, तर संडेला चालू असतं म्हणला. आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप असं एकात दोन दुकानं जशी ओपन आहेत. तर आता आपण तिकडं बघूया, आता तिथं आपण सौदा घेऊया. चला, तर आपण आलेलो आहे स्वास्तिक ट्रेडर्स, जे की C4 दुकान नंबर आहे. तिथं आपण आता मसाले घ्यायला आलोय.
आवाज तर
जिरा. दोन डबे तयार केलेले
दोन डबे 3-3 लिटरचे दोन येणार ना, 6 लिटर झाले.
जिरा, शहा जिरा.
लोकल मार्ग असते, सारखेच राहणार मला वाटतं.
ठीक ना मम्मी, मी हिला विचारलं की मिरचीला किडे लागतात, तर आता आपण खातो तिखट, तर आपल्याला तिखट लागतं. तर हिला म्हणलं त्या किड्यांना तिखट लागत नसेल, तर म्हणते मी किडा झाल्यावर सांगेल. मी हिला म्हणलं तुला मी किडा असते तर निबंध नाही, माझ्यात किडे लय आहेत असा निबंध पाहिजे. पप्पा पप्पा सगळं कोपरा न कोपरा बघतात. पप्पा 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 बघ की सगळं कोपरा न कोपरा बघतात.
पप्पा विचार करतात आता सगळ्यांनी घेतो विचार.
मसाला सौदा कमी पडणार तो असं झालं नाही म्हणजे बस.
म्हणजे घेऊन झालेला आहे. आता आपण कुठं चाललोय पप्पा? नेट बघायला.
चलो नेट बघा. हो, फेस टूल आहे ते.
बघ,
परत येणार आहे का? परत येणार आहे.
आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये. पप्पा मेनू वाचतात.
वेगवेगळे घेऊया आपण, वेगवेगळे घेऊया.
आता असं घ्या.
खायला भेटतं.
सगळ्यांनी वेगवेगळं मागवा, म्हणजे टेस्ट बघायला भेटेल असं ऋतुजाचं म्हणणं आहे.
लंच आहे.
डिश
मिसळ पाव घ्या एक.
आणि मोठ्याने बोला जरा.
पलटवा घ्यायचं.
हां, हे काय आहे? उत्तप्पा आहे, इथं मसाला डोसा आहे, इथं रोटी आहे आणि इथं मिसळ पाव आहे, नूडल्स आहेत.
मिसळ पाव नाही, ते फ्रेंच फ्राईज आहे.
मिसळ पाव नाही, फ्रेंच फ्राईज आहे.
आणि मिसळ पाव आहे इथं, नूडल्स आहेत आणि ज्यूस आहे.
आहे, माहित आहे आम्हाला.
आणि काय माहिती आहे का, इकडे भरपूर काय काय व्हरायटीज आहेत.
ए गुलाबजामची गोटी,
आणि गुलाब गोटी आहे.
काय?
गुलाबजामची गोटी.
आणि इकडे आईस्क्रीमची,
हे कसं काय गुलाबजामची गोटी कसं काय?
हे बघ, आईस्क्रीमची गोटी पण आहे.
इथं आईस्क्रीमची गोटी आहे.
छोटा डॉन बोलते, छोटा डॉन ने बताया मेरे को.
ए बताया
बिग बॉस
कोण आहे छोटा डॉन?
बिग बॉस का डॉन.
बस मराठी.
हा.
ठीक आहे.
अजून काय आपले पिस्ता पण आहे.
नमस्कार मंडळी, आता आम्ही घरी पोचलेलो आहे आणि आता आम्ही वाशीच्या मार्केटमधून आलेलो आहे. हे एक नेट घेतलेलं आहे शेतामध्ये झाडाच्या भोवती लावायला आणि मी मसाले दाखवतो तुम्हाला. तर हे मसाले आम्ही एवढे आणलेत ह्यांची आणि होलसेल रेटमध्ये भेटलेले आहेत आम्हाला हे सगळे. साधारणतः 40 म्हणजे 4 किलो चटणी करतो आम्ही वर्षभरासाठी, तर त्यासाठी आहे हे. एवढं सामान घेऊन आलो आम्ही. जे अराऊंड आम्हाला ह्याचे जे मसाल्याचे आहेत ते 1800 अराऊंड पडले. आणि हे जे मोठं तुम्हाला दिसतं हे 50 मीटरचं आहे जाळी, ती आम्हाला 1500च्या आसपास भेटलेली आहे. तर हा होता छोटासा APMC मार्केटचा ब्लॉग. तर तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी SuRu Vibes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.